लोहा कंदार मतदारसंघातील आमदार प्रताप पाटील चिखलीकर नांदेड निवासस्थानी घरी आले असताना राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपाचे मोठ्या संख्येत कार्यकर्ते जमून स्वागत करण्यात आले एम नांदेड विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर माझा जेव्हा विजय झाला दुसऱ्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बैठक असल्यामुळं मला मुंबईला जावं लागलं त्यामुळं मतदारसंघामधल्या सगळ्यांना आणि माझ्या सर्व सहकार्यांना भेटता आलं नाही म्हणून आज मी त्या ठिकाणी आलेलं आहे येताना साईबाबाचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी पोहोचलो आणि माझ्या सर्व सहकार्याने जल्लोषात स्वागत केलं मी सर्वांचा आभारी आहे लोहा कंदार मतदारसंघातील जनतेचे मी जाहीर आभार मानतो की मला त्यांनी विधानसभेवर तिसऱ्यांदा काम करण्याची संधी प्राप्त करून दिली खरं तर हा विजय सर्व माझे सहकारी माझे मित्र माझे कार्यकर्ते मतदार आणि लाडक्या बहिणी यांचा विजय आहे त्यामुळं मी उद्या पण लोहा आणि कंधार मतदारसंघामध्ये जाऊन सर्वांची भेट घेणार असं आहे की अजितदादानी बैठक बोलवलेली होती राष्ट्रवादी काँग्रेसची आणि मी आता राष्ट्रवादी काँग्रेसचा सदस्य असल्या कारणान त्या बैठकीला उपस्थित होतो आणि त्यानंतर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची देखील भेट घेतली आणि त्यांच्याही नेतृत्वात मी काम केले नाही आणि ते राज्याचे नेते आहेत त्याच्यामुळे त्यांचीही भेट घेतली आणि त्यांनी देखील दोघां दोन्ही नेत्यांनी ने माझा सन्मान त्या ठिकाणी केलेला प्रत्येकाला अपेक्षा असणं गैर नाहीये पण मेजॉरिटी एवढी जास्त आलेली आहे आणि माझ्यापेक्षा अनेक कित्येक जण त्याच्यामध्ये सिनियर असू शकतात त्याच्यामुळं निर्णय हा शेवटी सृष्टी घेणार आहे आणि श्रेष्ठी घेतलेला निर्णय सर्वांनी मान्य सिनियर हा नांदेड जिल्ह्यामध्ये काही सिनियर आहे माझी अपेक्षा असणं गैर नाहीये परंतु या संदर्भातला निर्णय पक्षश्रेष्ठी घेतील आणि पक्षश्रेष्ठीने घेतलेला निर्णय सर्वांना करावा <laughs>